मॅडम मला 2 दिवसाची सुट्टी पाहिजे.
कशाला?
माझ्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस आहे, मला गिफ्ट घेऊन जायचं. एक दिवस मला चॉईस करण्यासाठी लागल गिफ्ट.
गिफ्ट चॉईस करण्यासाठी काय?
एक दिवस लागल.
एक दिवस?
हा.
अरे बघ, आपलं प्रोजेक्ट कुठवर आले काय बघ जरा. ही बघून तर मी तर म्हणते तुला सुट्टी देऊ शकत नाही मी. कारण सांगू का, 4 वाजेपर्यंत आपलं काम आहे, एवढा प्रोजेक्ट पूर्ण होतंय.
अहो
मग 4 वाजता जा, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत बर्थडे होईल तुझा.
अहो मॅडम, अख्ख्या लाखा करोडात माझी एक गर्लफ्रेंड आहे, अहो एकुलती एक आहे ती पण.
होय का?
हा, मग त्याच्यामुळं मला तुम्ही 2 दिवस देऊ शकत नाही म्हणजे?
2 दिवस?
हा.
अरे 4 वाजता जा म्हणले ना तुला मी. मी काय नाही म्हणते का तुला? 4 वाजता जा म्हणले ना.
मग राहू द्या, तुम्हीच जावा, मग मी नाही जात.
बरं एक दिवस घे.
ना, मला 2 दिवस पाहिजे.
बरं असू दे, जा.
खरं जाऊ मॅडम, तुम्ही किती चांगला आहो. Thank you बरं का, thank you, thank you.
मग तो आहे म्हणून सुट्ट्या दिले.